नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? Welcome and welcome back to another new video. आज आपण बनवणार आहात हा व्हिडिओ मराठीमध्ये. अं, मराठी का तर अम, असंच, म्हणजे त्याला काही रिझन नाही आहे, पण हां, तर मला खूप दिवस झाला ॲक्च्युली मला बनवायचं होतं मराठी व्हिडिओ आणि खूप साऱ्या कमेंट्स मी पाहते की तुला मराठीतच व्हिडिओ बनायला पाहिजे, मराठीत बोल, मराठी मराठी मराठी. पण मी ज्यांच्या सहवासात राहते त्यांना मराठी बिलकुल माहीत नाही आहे, मराठी पण माहीत नाही आहे, वर्ड पण माहीत नाही तो. तर त्यांच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे तेलुगू, इंग्लिश आणि थोडीशी हिंदी. त्यात पण ते फक्त प्याज डालो एवढंच हिंदी बोलतात,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर बेसिकली हेतू हा आहे ह्या व्हिडिओचा की आज अ, आहे संडे आणि माझी ट्रिप आज सुरू होणार आहे. तर माझ्या घरून मम्मी आणि माझी ताई येणार आहे तिथे हैदराबादला आणि इथून आम्ही जाणार आहोत आंध्र प्रदेशमध्ये. तर बेसिकली फर्स्ट ऑफ आमचा डिसायडेड नाही आहे ॲक्च्युली, खरंच काही डिसायडेड अँड फिक्स नाही आहे. मी जस्ट अशा सुट्ट्या टाकल्यात आणि डिसाईड केलं की आम्ही जाणार आहोत, बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे.
शाबाश बेटा।
अ, तर पहिला stop maybe maybe not, पण तिरुपती हा आहे. तर मी आधी पण गेलेले आहे, पण ॲज युजल आपण कधी पण देवाकडे जातो तर आपण असं काउंट करत नाही किती वेळ जायचं काय ना. तर त्यामुळे आज आम्ही असं डिसाईड केलं ना की तिरुपतीलाच जायचं पहिलं, कारण ते जवळ आहे आणि हैदराबाद बेसिकली मी राह आलेच त्याच्यामुळे, असं म्हणण्यात काही हे नाही आहे. पण हां, तर आम्ही तिथे जाणार आहेत. पण त्याआधी ह्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय काय केलं आणि कसं मी सुरुवात केली ॲक्च्युली, कारण काहीच डिसायडेड नाही आहे. टू बी ऑनेस्ट माझ्याकडे बॅगसुद्धा नाही आहे न्यायला ट्रिपवरती, कारण मी इतकी आळशी आहे. आळशी म्हणण्यापेक्षा मी खूप अम, दुसऱ्याचा विचार करते खरं तर. <laughs> कारण माझी ताई आणि मम्मी येणार आहे, तर ते पण खूप साऱ्या बॅग्स घेऊन आहेत, तर मी त्यांच्या बॅग्स उचलणार आहे आणि माझ्या नाही. तर त्यामुळे मी डिसाईड केलं की मी नाही येणार आहे. तो मी सॉरी, जसं मिक्स होणार आहे थोडीशी लँग्वेज, बट तरी पण मी ट्राय करते की फुल फुल मराठी वर्ड्स मी वापरेल. तर मी ही बॅग घेणार आहे, माझी सॅक, जी की कर्टन येतो यार, <laughs> जी की you know माझं लॅपटॉप आणि सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि मोस्ट इम्पॉर्टंट माझं किट, <laughs> म्हणजे माझं सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, ह्या सगळ्या गोष्टी. आणि अ, आणि the most important मी घेत आहे डी मार्टची पिशवी आणि त्याच्यामध्ये मी सगळे माझे कपडे ठेवलेत की मी काय काय घेणार आहे. कपडे in the sense like basic things. आणि ते जर मी दाखवलं ना तुम्ही खरंच हसताल माझ्यावरती, बट तरी मी दाखवणार आहे. एकच मिनिट.
सिरियसली गाईज, मी खरंच डी मार्टची पिशवी घेऊन जाते. I know lot of people are going to laugh on this because it is like तू इतक्या लांब जातेस ट्रिपला आणि हे घेऊन जाणार का?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
मला स्वतःलाच हसू येते मी असं का करते. पण त्यामध्ये ना मोस्टली फक्त आणि फक्त कपडेच आहेत, त्यामुळे मी कोणती बॅग नेत नाही. ॲक्च्युली माझ्याकडे बॅग आहे, पण ती जर मी कॅरी केली तर ते असं होईल ना की स- इतक्या साऱ्या बॅग्स होत्या. तर मी विचार करते मी ही बॅग नंतर मम्मीच्या कपड्यांमध्ये ॲड करून टाकेल किंवा you know कमी करेल. तर अम, ते निघतायत आणि अ, आता हा आत्ता मी व्हिडिओ करते ना, तर आत्ता वाजलेत, एक मिनिट, माझ्याकडे इथं घड्याळ पण नाही आहे, पावणे एक. तर ते मी आत्ता स्टार्ट केलं, तर ते कसे येणार आहेत I don't know really, because हैदराबादला यायला कमीत कमी सहा ते सात तास लागतात आणि त्यात ट्रॅफिक इतकं जास्त आहे हैदराबादला, तुम्ही इमॅजिन करणार नाहीत. आणि इतकी गरमी आहे, बाप रे. म्हणजे इथं राहणारे लोक ना खरंच त्यांनी काहीतरी अम, पाप केलं असणार आहे पक्का, कारण इतकी गरमी आहे. Like around forty three temperature तुम्हाला इझिली इझिली बसतं. आणि आत्ता फक्त मार्चची सुरुवात आहे, आणखी काहीच झालं नाही आहे. मे तर एप्रिल तर खूप लांब आहे, तरी पण आत्तासुद्धा इतकी घाण गरमी आहे इथं.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
आणि मला अ, आणखी एक क्लिअर करायचं होतं, मला माहीत नाही मी हा एकच व्हिडिओ मराठीत करेल का दुसरे पण करेल. तर मी आधी हा व्हिडिओ पोस्ट करेल as soon as possible, because कारण मी आत्ता जरी बोलतीये तरी पण एक सहा सात वाजता मला पळावं लागणार आहे. <laughs> कारण अ, ते जर डायरेक्टली बस स्टॉपपाशी आले तर मला इथून तिथे जायला कमीत कमी दीड तास तर इझिली लागेल. जर मला ट्रॅफिक नाही भेटलं तर खूप लक्की आहे मी की you know पंचेचाळीस तीस मिनिटामध्ये पोहोचेल, नाही तर मग वाटली लागलीच बँड. तर बेसिकली आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय अ, घेतलंय सोबत. तर हे माझं किट आहे, त्याच्यामध्ये ना mostly all the sunscreen, moisturizer, lip balm and some chocolates and या तेच आहे सगळं मेकअपचं सामान आहे बेसिकली. नाही यूज करत तरी पण मी घेणारच आहे, त्याच्यात काही डाऊट नाही आहे. आणि मस्तपैकी मी ना इत इत ॲक्च्युली माझ्याकडे ना खूप काही आहे, पण ना टाईम आणि ओकेजन असं सगळं मिळून आलं तरच त्या गोष्टी वापरता येतील. तर मी ना हा फास्ट ट्रॅकचा गॉगल पुण्यामध्ये घेतला होता आणि तो आणखी एकदा पण मी यूज केला नाही आहे, सिंगल टाईम, तसाचा तसा आहे ब्रँडेड. त्यामुळे असं वाटतं ना मी कधी कधी घेऊच नाही गोष्टी. आणि खरंच मला ना दुसऱ्यांनी गोष्टी घेतल्या ना मी त्या इतक्या द- प्रेमाने किंवा किंवा ना कंटिन्यू त्याच त्याच वापरेल जर ते मला खरंच आवडलं तर. पण अं, स्वतःनी घेतलेल्या गोष्टी ना मी असं नको, म्हणजे इवन if like दुसरं कोणी तुमच्यासाठी पे करतं ना त्याची मजा वेगळीच आहे.
मजा आया।
और मैं ये जो मजा है हिंदू।
आणि माझ्याकडे हा दुसरा गॉगल आहे जो की मला पण खरं माहीत नाही मला न्यायला पाहिजे की नाही. मला हात हात ना सर्कल कलरचा होता, सर्कल शेपचा होता, तो मला घ्यायला पाहिजे होता, बट एनिवेज कितीच. आणि I am having a black one जो की तो सॉरी तो माझ्याकडे कुठे मला सा शोधावाच लागणार आहे. तर असे दोन गॉगल सध्या तर मी नेत आहे. आणि आणि खरंच आणखी मला असं वाटतं माझ्या खूप काही गोष्टी घेऊन जायला पाहिजे होत्या, पाहिजे सॉरी. तर मी ना फक्त ही एक पेअर कॅरी कॅरी करते झुमक्याची, आणि मला खरंच माहीत नाही आहे मी कशी घालणार आहे. पण मी ब्लॅक कलरची साडी, जर तुम्ही वुमन्स डेचा व्हिडिओ पाहिला असेल तर ती ब्लॅक कलरची साडी पण मी घेऊन जाते. जर मला चान्स भेटला तर मी ती साडी घालेल तिथे, कारण वुमन्स डेच्या दिवशी ना इतकं जास्त काम होतं, खाली ते लोक माझं वाट बघतायत काम करण्यासाठी, वरती फंक्शन सुरू आहे, तर इतकं जरा राडा होता ना खरंच. आत्ता असं झालं ना की भयंकर. आणि तुम्हाला माहिती आहे हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी फॅन ऑफ केला आहे, ज्यामुळे इतकी घाण गरमी होती आहे मला. आणि I don't know मी क्ल मी क्लचर पण कुठे ठेवलं यार. हां एकच मिनिट, हां thank God. हां असं बांधून टाकलं की बरं वाटतं. पण ना व्हिडिओमध्ये असं you know हे झालं की हमे सारखं सारखं चांगलं दिसणं, परफेक्ट दिसणं, मी आता बोर झाली आहे खरंच त्या गोष्टीला. मी जसं आहे तशीच नॉर्मल ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. खरंच माझ्याकडं इतका कंटाळा आला आहे मुळात. म्हणजे मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी फॅन ऑफ करते, जे की खूप मोठी गोष्ट आहे इथे फॅन ऑफ करणं. दुसऱ्या भाषेत तिथं मरण आहे फॅन ऑफ केलं तर, खरंच इतकी गरमी आहे घाण. तर मला हा फोन थोडासा खाली ठेवला, असं वाटायला मी फक्त तुम्हाला माझं तोंडच दिसतंय. तर ह्या रूममध्ये खूप राड आहे मुळात मी सांगते, कारण माझा बेड जरी क्लीन असला तरी मी एकटी राहत नाही आहे, दुसरे लोक पण राहतात इथे इथे, तर त्यांचा राडा आहे तो, आणि मी काय करू शकत नाही त्याच्यात. तर हां, तर मी सांगत होते माझ्या शॉपिंगमध्ये, because माझ्या इतक्या मोठ्या बॅगमध्ये एक साडी, माझे डेली यूज आणि एक जीन्स आणि दोन शर्ट आणि दोन सलवार, संपलं, दुसरं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि मी आत्ता ह्या झोनमध्ये आहे की मला घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे ते सुद्धा, कारण मी जर नाही घेऊन गेले तर माझ्याकडे कपडे नाहीत, आणि मी जर घेऊन गेले तर ते खूप जास्त होतील, कारण माझ्या मम्मीने आणि ताईने पण माझ्यासाठी शॉपिंग केली आहे. सो this is like सगळेजण माझ्यासाठी घेऊन येतात आणि मला खूप चांगलं वाटतं माहिती आहे का, कारण सगळे ना असं लहान असण्याचा फायदा यालाच म्हणतात खरं तर. बेसिकली मला तुम्हाला दाखवायचं आहे आज की सनस्क्रीन तुम्ही कोणतं यूज करायला पाहिजे. तर असं होऊ शकत नाही की मी काही करणार नाही, मी बसल्या बसल्या फोडून टाकलंय.
Sorry mamma,
A few moments later.
मम्मीने बघितलं मारणारच आहे. तर बेसिकली ते मिनिमलिस्ट हे सनस्क्रीन मोस्टली मी यूज करते. And to be honest, if you not using a moisturizer, it will be working so good. If you having this one enough, you no need anything. Like तुम्ही जर you know compact or like or moisturizer, tinted moisturizer, B B cream, basically the B B cream, if you're using, don't use that, just use this moisturizer uh, sunscreen, it's enough. Like uh, काहीच गरजच नाही, म्हणजे ह्याच्यात नाही आहे दुसऱ्या क्रीम ऑर एनिथिंग, बस सनस्क्रीन आहे. बट हे लावल्यानंतर तुम्हाला ना मॉइश्चरायझर बी फील होतं, सनस्क्रीन तर आहेच आहे, त्याच्यामुळं like fifteen plus vitamin B five, vitamin F, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात आणि ऑल स्किन टाईप. तर हे ना खूप खूप माझ्यासाठी लाईफ चेंजिंग सेवियर झाले आजकाल. एक मिनिट हां, माझी रूममेट आली वाटतं. हां, तर माझी रूममेट नाही आली, दुसरेच आले होते. बट एनिवे, तर अशा प्रकारे ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी मी ठेवल्यात आणि मी सगळं माझं कबड पण एकदम व्यवस्थित ठेवलं आहे सध्या. आणि जाण्यासाठी माझ्याकडं हा ग्रीन शर्ट अँड खाली this pant. This one is I got from Fratin Fratini, खूप दिवस झाले ॲक्च्युली त्याला पण. तर ती ट्रॅक पॅन्ट ॲक्च्युली मुलांची आहे खरंच. <laughs> I know that's weird, but मी ना नाईंटी पर्सेंट मुलांचेच कपडे घालते असं वाटतं मला,
खतम, बाय बाय, टाटा.
कारण मला ना टी शर्ट पण मुलांचेच आवडतात, त्यांची क्वालिटी पण असते आणि मोस्ट इम्पॉर्टंट, जरी ते एक्सपेन्सिव्ह असले थोडेसे असं, खूप जास्त पण नसतात, थोडेसेच असतात, पण तरी पण त्यांची क्वालिटी एकदम चांगली असते. आणि मुलींच्या कपड्यांची क्वालिटीच ते इतकं डाऊन का करतात मला कळत नाही. हा आत्ता पण मी घातला आहे तो शर्ट शर्ट पण ना मुलांचाच आहे, तर डोंट जज मी, बट स्टील कपडे फक्त मी मुलांचे घालते असं म्हणण्यात काय चुकीचं नाही आहे. पण हां, ते ॲक्च्युली ते कशामुळे घेतलं होतं त्याचं एक स्टोरी आहे, कारण ह्याला ना पॉकेटला चेन आहे आणि मी खूप दिवसापासून अशी night wear, night pant whatever ती शोधते की ज्याला पॉकेटमध्ये चे पॉकेटला चेन आहे. कारण मी असं कधी पण ट्रॅव्हल करत असताना माझा फोन खूप खूप वियर्ड आहे, म्हणजे माझ्याकडून कधी कुठं फोन राहील असं सांगता येत नाही. त्याच्यामुळे मला हे चेनवालं पॉकेट पाहिजे होतं ज्याच्यामध्ये मी माझा फोन टाकेल अँड it's secure, दुसरं काहीच नाही आहे त्याच्यामागे रिझन. आणि त्यामुळे मी ही पॅन्ट इवन लाईक मला खूप लूज होते, मी आता फिटिंग करून घेतली आहे, पण तेव्हा मी जेव्हा घेतली होती तेव्हा लूज होती आहे, माझी ट्रिप पण होती तेव्हा, आणि सगळ्या गोष्टी अशा एकदम क्लटर होऊन बसल्यात, तरी मी करते करतच राहते. तर तुम्हाला जर कुठे बाहेरगावी जायचं असलं तर काही टिप्स पाहिजे असलं तर हा व्हिडिओ बिलकुल त्याच्यासाठी नाही आहे. <laughs> फक्त मेकअपच्या गोष्टी जर तुम्हाला बघायचं असलं तर ते माझ्याकडे भरपूर आहेत सांगण्यासारख्या. आणि ओव्हर that माझ्या बॅगमध्ये दुसरं काहीच नाही आहे टू बी ऑनेस्ट. फक्त तो लॅपटॉप आणि चार्जर ह्याच गोष्टी आहेत आणि सनग्लासेस अँड that's it. आणि ह्या बॅगमध्ये तर कपडे आहेत जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि ही बॅग खरंच माझी ताई तर मला म्हणते, तू जर डीमार्टची बॅग घेऊन येत असलीस तर आमच्यासोबत येऊच नकोस. मी त्यांचा विचार करते आहे की you know त्यांनी बॅग आणलेलं मला कॅरी करावं लागते, ॲटलिस्ट मी त्यांना हेल्प करू शकते. आणि ते मला म्हणतात की तू घेऊन येऊ नको, तू अशा बॅगसोबत येऊ नकोस. म्हणजे हद्दपार आहे. कधीच दुसऱ्याचा विचार करू नका मुलांना, मुलां कोणीच नाही. बट असू द्या, ते मजाकमध्ये होतं, सिरियस घेऊ नका कोणी पण. बट या मी तुम्हाला कंटिन्यू अपडेट देत राहील की एक्झॅक्टली काय काय होणार आहे. आणि मला असंच वाटतं की मी मराठीत व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण माझे खूप सारे जे म्हणजे मुळात मी व्हिडिओ स्टार्ट केलं ते शिकण्यासाठी इंग्लिश, कारण माझं खूप खराब इंग्लिश होतं आधी. आणि आत्ता पण काही एकदम एक्स्ट्रॉर्डिनरी नाही आहे, पण आहे थोडंसं. मुळात मी बोलू शकते असं म्हणू शकता, त्याच्यामुळे मी इथं सर्वाईव्ह करू शकते, दुसरं काही नाही आहे. आणि आता जरी इथल्या लोकांना म्हणजे मी राहते त्या लोकांना फक्त हिंदी आणि इंग्लिशच समजते खरं तर, पण तरी पण मला असं वाटतं मी मराठीतून बनवायला पाहिजे, कारण ॲक्च्युली मी महाराष्ट्रीयन आहे आणि मला खूप प्राऊड आहे मी महाराष्ट्रीयन, मराठी मला येते, मला हिंदी पण येते. सो हॅपी. अँड मी ट्राय करेल की ॲज मच ॲज पॉसिबल की मी पुट करेल जे मला आवडेल ते, कारण हे यूट्यूब चॅनल मी त्यासाठीच बनवले, जे मला आवडेल तेच मी टाकणार आहे. बट खूप साऱ्या लोकांचे रिकमेंडेशन मी फॉलो करते ॲक्च्युली. ते मला सांगतात तिथे जा, तिथे जा, हे बघा, ते बघा, ते दाखवा, त्याचा व्हिडिओ पाहिजे, ह्याचा व्हिडिओ पाहिजे. तर मी खूप सारे व्हिडिओ बी तसे बनवलेत आणि खरंच मला खूप चांगलं वाटतं की लोकांनी असं कमेंट करून सांगितलं ना, ते म्हणजे मलाही कळतं की ॲक्च्युली ते बघतायत आणि त्यांना आवडतायत व्हिडिओ आणि त्यांना काय आवडतं ते सांगतायत मला. तर खूप जणांच्या अशा कमेंट होत्या मराठीत व्हिडिओ बनवत, त्यामुळे मी खरं तर मराठीत व्हिडिओ बनवते आणि मला पण बनवायचाच होता, दुसरी गोष्ट आहे. तर मला अशी इथं बडबड थोडीशी बंद करायला पाहिजे. आणि खरंच मी कोणी नसलं असं बसलं ना की मी खूप सिक्युअर फील करते आणि अकवर्ड फील करत नाही, मी असं कंटिन्यू बोलू शकते. आणि इथल्या लोकांना मराठी येत नाही त्याचा हा फायदा मला घ्यायला पाहिजे, कारण मी त्यांच्यामध्ये जाऊन पण मराठीत बोललं तर त्यांना कळणार नाही आहे. तर बघू आपण हा फॉर्म्युला ट्राय करू, तेव्हा मी कॉन्फिडेंटली बोलते आउटसाईड करेन. नाही असं पण मी बोलते, कारण माझी मम्मा इतके मला कव्हर करते ना की तिला वाटतं की मी चांगले चांगले व्हिडिओ करावं, सगळं दाखवावं व्यवस्थित, आणि त्याच्यामुळेच खरं तर तेवढी धावपळ ना, कारण सहा सात तास ट्रॅव्हल करून तिथे आणि इथून पुन्हा आणखी सहा सात तास ट्रॅव्हल करून आम्ही तिथं जाणार आहेत. Monday because of my work we are staying at a room, वरना नाहीतर आम्ही डायरेक्टली जाणार होतो, बट मला सुट्टी देणार नाही आहेत अख्खा वीक ते लोक, त्यामुळे रविवार शनिवार मंगळवारी सॉरी
अरे कहना क्या चाहते हो?
सोमवारी काम करायचे. तर बघूत मी हा फॉर्म्युला नक्की अप्लाय करेन आणि त्याच्यानंतर मला सुद्धा खरंच वाटलं तर. आणि ह्यावरती माझ्या मम्मीसोबत पण मी डिस्कशन आहे. मोस्टली तिला खूप व्हिडिओ आवडतात आणि तिच्यामुळे हे यूट्यूब चॅनल आहे. So yeah guys, I hope you all enjoy the vlog. आणि ह्याच्यामध्ये खरंच मुळात तसं काहीच नाही आहे की तुम्हाला ना मी सांगेल, बट it's just like मी काय करते सध्या असं झालं हे. आणि तसं जर तसं बोलायचं म्हणलं ना, तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवू का मी, तर ते केव्हा येणार, नंतर आम्ही कधी जाणार, हे सगळ्या गोष्टी जर मला वाटलं तर मी पुट करेल, नाहीतर हा ब्लॉग इथंच खतम आहे, इथंच खतम आहे.
माझी मम्मी आलेली आहे पी जीवरती आणि माझ्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आणलेल्या आहेत, जॅकेट अँड ऑल, खायच्या गोष्टी. आमची लिफ्ट बंद झालेली आहे, तर मी एवढे सगळ्या बॅग्स वरती हाताने घेऊन आली आहे. आणि बेड ओके, मला कोणते कोणते कपडे आणलेत मी सगळे आता नीट करणार आहे, बाजूला काढणार आहे.
भाकर खायली.
वेटिंग चार्ज घेते पुन्हा. Bags
Booked Ola and इतना सारा लगेज था, around five. Guys, we have around five to six bags और वो ओला पे बिल्कुल भी नहीं जगह थी. So I told them that you guys go, I will come my with my friends. Like rush and dude, the lift was like mess, everything was like खतरनाक इतना. मतलब आज ना खरंच आज खरंच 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 खूप काही काही गोष्टी होत आहेत आणि गरमी तर डॅम इतकी आहे, बस भयंकर. सो फायनली आता वाजले जवळजवळ पावणे आठ आणि आम्ही निघतोय आत्ता. आणि almost we have like six to seven bags and we are three person who going to carry. आणि मी माझी डीमार्टची बॅग कॅन्सल करून मी स्वतः एक ट्रॉली बॅग <clears throat> आता घेऊन जाते आहे. Sorry for the echo, like मी माझ्या रूममध्ये आता खूप क्लटर झाले, त्यामुळे मी दुसऱ्या रूममध्ये आली, इथे काहीच नाही आहे. तर या आता आम्ही जातोय, बस पकडतोय आणि I hope की जर्नी खूप चांगली जावी. And yeah, I am super excited and so happy. I hope you all enjoy the vlog and see you in the next video. Till then, bye bye.